तर मैत्रिणींनो, बऱ्याच ताईंचा हा प्रॉब्लेम आहे की वेल्वेटच्या अस्तर ब्लाऊज पीसवर टीप बसत नाही. तर हा आपला व्हिडिओ आहे तो आपल्याला मशीन न चालवता आपण वेल्वेटच्या ब्लाऊजवर कशा पद्धतीने अस्तर हे जोडून घ्यायचं आहे त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की कशा पद्धतीने आपल्याला वेल्वेटचा ब्लाऊज हा कट करायचा आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला मशीन न चालवता ब्लाऊज हा त्याच्यावरती अस्तर चिटकवून घ्यायचा आहे, हे तुम्ही या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाणार आहे. तर धन्यवाद, व्हिडिओ पुढील प्रमाणे बघत राहा. नमस्कार, मी नैना, नैना फॅशन टेलरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यांना आधी श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला समजून जाईल की वेल्वेटचा ब्लाऊज हा कशा पद्धतीने आपल्याला शिवायचा आहे. तर बऱ्याच ताईंचा हा प्रॉब्लेम आहे की वेल्वेटचा ब्लाऊजवर सुई कोणत्या प्रकारची वापरायची आहे किंवा कोणत्या नंबरची सुई वापरल्याने वेल्वेटचा ब्लाऊज हा व्यवस्थित शिवला जाईल. की बऱ्याच जणींच्या मशीनमध्ये हा प्रॉब्लेम असतो की टीपसुद्धा व्यवस्थित येत नाही, म्हणजे धागा घेते आणि धागा सोडते, अशा पद्धतीने काहींचे प्रॉब्लेम असतात. तर काहींचा प्रॉब्लेम हा असतो की अस्तर गोळा होणे, वेल्वेटचा ब्लाऊज खालचा अस्तर व्यवस्थित राहतं तर वरचं जे फॅब्रिक असतं ते सुद्धा आपलं गोळा होऊन जातं. तर त्यासाठी तुम्हाला मी हा आजचा व्हिडिओ बनवत आहे आणि व्हिडिओ खूपच खास आहे, त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. त्यामुळे तुम्हाला वेल्वेटचा ब्लाऊज घालण्याची हौससुद्धा तुमची पूर्ण होईल. आता सध्या तर सणासुदीचे दिवस आलेले आहेत, त्या वेल्वेटच्या ब्लाऊजची ट्रेंड चालू आहे, त्याच्यामुळे आपल्या प्रत्येकीकडे वेल्वेटचे ब्लाऊज तर आहेतच, फक्त शिवण्याची कला माहीत नसल्यामुळे प्रत्येकजण आपलं बसलेलं आहे तसंच. त्याच्यामुळे आता वेल्वेटचा ब्लाऊज हा शिवताना आपल्याला या चुका करायच्या नाहीत, ह्या पण तुम्हाला मी सांगणार आहे. आणि वेल्वेटचा ब्लाऊजचे अस्तर हे आपल्याला कशा पद्धतीने याच्यावरती मी तुम्हाला न मशीन चालवता दाखवणार आहे, हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. न मशीन चालवता सुद्धा तुम्ही व्यवस्थितरित्या अगदी वेल्वेटचं ब्लाऊजचं अस्तर तुम्ही ह्याला जॉईन करू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ खूप छान आहे. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्याला अस्तर आपलं गोळा होते, व्यवस्थित मशीनवरती टीप येत नाही, तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, मशीन न चालवता मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मशीन न चालवता अस्तर आपलं गोळा न होता वेल्वेटच्या ब्लाऊजला कसं आपण व्यवस्थित लावून घ्यायचं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण माहिती मिळून जाईल. आणि खास म्हणजे वेल्वेटच्या ब्लाऊजच्या नुसार हा व्हिडिओ बनवलेला आहे मी. तर बऱ्याच ताईंचा हा प्रॉब्लेम असल्यामुळे हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी बनवत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यासाठी मी इथे काय केलेलं आहे, इथे प्रिन्स कटचं मी पूर्ण माप आखून घेतलेलं आहे. तर प्रिन्स कटचं हे माप पूर्ण आहे ते 42 इंचाचं आहे. तर 42 इंचाचं असल्यामुळे मी तुम्हाला आता हे मी आखून घेतलेल्या मापावरती मी तुम्हाला दाखवणार आहे की किती इंचाचं मी इथे घेतलेलं आहे. आता इथे मी 2.5 इंच माझा गळा घेतलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता. हा 2.5 इंच गळा आहे आणि हे 3 इंच शोल्डर आहे.
तर हे दोन्ही मिळून झालेलं आहे 5.5 इंच. तुम्ही पाहू शकता इथे 5.5 इंच आहे. आणि इथे नंतर मी इथे मोंडासुद्धा खोली 5.5 इंचच ठेवलेली आहे. आणि इथे उंची मी घेतलेली आहे, हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण काय त्याच्यामध्ये दिसत नाही. माझी पूर्ण उंची 15 आहे, तर मी 1 इंच त्याच्यामध्ये ॲड करून 16 इंच घेतलेलं आहे. आता छातीचं माप माझ्या 10.5 इंच आलेलं आहे. 10.5 इंचाचं म्हणजे 44चा 42चा चौथा भाग, हे बघा 10.5 इंच इथे मी घेतलेले आहे छातीचं माप. आणि पुढे शिलाई मार्जिन ही 2 इंच ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आता इथे मी कमरेचं माप घेतलेलं आहे इथे 8.5 इंच, हे बघा 8.5 इंच. पुढे शिलाई मार्जिन मी प्रिन्स कटसाठी 3 इंच घेतलेली आहे, इथून ते इथपर्यंत 3 इंच आणि इथून आपल्याला 1.5 इंच. इथून आपण शिलाई मार्जिन ठेवू शकतो किती ठेवायची तेवढी, मी 1.5 इंच ठेवलेली आहे आपल्या कापडच्या अनुसार, कारण प्रॉपर माप हे तर आपलं इथपर्यंतच आहे 10.5 आणि 8.5 पर्यंत. तर आता इथे काय करायचं आहे, आता याचा मध्य काढण्यासाठी आपल्याला एकतर तुम्ही आहे ना शोल्डरचा मध्य घेऊ शकता किंवा आपल्याला कमरेच्या मापाचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर मी इथे कमरेच्या मापाचा मध्य काढून घेतलेला आहे. तर 8.5 आलेले आहे, तर इथे मी 4.25 घेतलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता. हो का, मी 4.25 घेतलेला आहे. आणि माझी उंची 15 इंच असल्यामुळे मी इथं 5.5 इंचावरती मार्जिन करून घेतलेली आहे सरळ रेषेची. आणि इथून मी घेतलेलं आहे, आपण इथं 3 इंच घेतलं होतं प्रिन्स कटच्या मापासाठी, तर इथून मी 3 इंचासाठी इथं मार्जिन करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथून काय करायचं आहे, इथून मी घेतलेलं आहे या इथून मध्यातून मी इथे असा राऊंड शेप याला दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही जसं मी इथे दाखवले ना तसं त्याचप्रमाणे तुम्हाला राऊंड शेप द्यायचा आहे. आणि इथे मी अर्धा इंच इथे घेतलं होतं, तर इथं अर्धा इंच असं इथे क्रॉस क्रॉस असं घेऊन घेतलेलं आहे. तर आता खोकला आला होता, तर आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. तर इथे मी माप घेतलेलं आहे. तर इथं गळ्याची रुंदी मी इथे माझी 6.25 इंच घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथून आहे ना आपल्याला इथं 0.75 इंच इथं घेऊन असा राऊंड शेप आपल्याला द्यायचा आहे. आणि इथे सुद्धा मी 5.5चा मध्य काढून इथे घेतलेला आहे, आतला मुंडा खोला घेतलेला आहे. आणि इथे वरती अर्धा इंच घेऊन मी इथे बाहेरील मुंडे खोली घेतलेला आहे. आता याला मी कटिंग करून घेणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही बघत राहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की व्हिडिओ कशा पद्धतीने बनवलेला आहे. आणि प्रिन्स कटची कटिंग सुद्धा तुम्हाला समजून जाईल, प्लस तुम्हाला ब्लाऊज सुद्धा वेलवेटचा कशा पद्धतीने कट करायचा आहे आणि कशा पद्धतीने अस्तर न शिवता आपल्याला प्रॉपर अस्तर त्याला लावून घ्यायचं आहे, हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघण्यास मिळणार आहे. तर व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघत राहा, स्किप न करता.
तर आता इथे मी पेपर कटिंग करून घेणार आहे एवढी. इथे बाहीचं मी माप काढलेलं नाही, तर मी तुम्हाला पफ स्लीव्स काढून दाखवणार आहे, ती पण डायरेक्ट तुम्हाला कापडावरती काढून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे बाहीचं मापसुद्धा घेतलेलं नाही, फक्त आपल्याला फ्रंट आणि बॅक साईडचं इथे मी माप काढून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे कट करते. आता इथे आपल्याला दोन्ही बाजूसुद्धा मिळून जातात बघा. हा आपला फ्रंट साईड झाली आणि ही आपली बॅक साईड झाली. तर आता बॅक साईडसुद्धा आपल्याला इथे आखून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बॅक साईडसुद्धा याच्यामध्ये मिळून जाणार आहे. तर आपल्याला डबल डबल पेपर कटिंग करायची गरज नाही, फक्त आपल्याला जे आपण प्रिन्स कटसाठी जे माप वाढवलेलं आहे ते याच्यामध्ये आपल्याला मायनस करायचं आहे, तेवढंच काम करायचं आहे एवढं. आता इथे मी गळा कट करून घेते. तुम्हाला तुमच्या ज्या गळ्याचं माप आहे त्यानुसार तुम्ही गळ्याचं मापसुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने हा माझा गळा आहे 6.25 इंच. मी ज्या पद्धतीने पेपर कटिंग करते ना त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा पेपर कटिंग करायचं आहे. हे पहा, इथे मी असं अर्धा इंचाचं इथे असं कुटका इथून मधून काढून घेणार आहे. आणि पुढची जी आपली पेपर कटिंग येणार आहे ती पट्टी प्रिन्स कट पेपर कटिंग येणार आहे. ते सुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल आणि नोटिफिकेशन तुम्हाला पडेल, म्हणजे तुम्हाला समजेल की पट्टी प्रिन्स कट सुद्धा कशा पद्धतीने आपण शिवायचा आहे. तो सुद्धा प्रॉपर छान बसतो आणि हा सुद्धा छान बसतो. तर मी पहिल्यांदा हाच घेतलेला आहे तुमच्यासाठी शेअर करण्यासाठी. आता इथे मी बॅक साईड घेतलेला आहे आपलं. तर इथे आपल्याला जेवढे आपल्या गळ्याची उंची आहे आपल्या आवडीनुसार तेवढे आपण ठेवू शकतो. तर मी इथे गळ्याची उंची ठेवणार आहे, इथे 10 इंच ठेवणार आहे. माझी जी कंटिन्यू जी आहे ती मी 10 इंच ठेवते, 10 इंच ठेवणार आहे. आणि वरती मी 2.5 इंच माप टाकलेलं आहे, इथे 10 इंच घेते, इथे मी 10 इंच घेते आणि खालच्या साईडला मी फक्त 3 इंच घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही 3 इंच घेत जर गेलात तर तुमचा ब्लाऊजचा गळा हा कधीसुद्धा उतरणार नाही आणि प्रॉपर छान फिनिशिंगमध्ये गळा येऊन जाईल. मी इथे गोलच गळा काढणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही आकार देऊ शकता. इथे सुद्धा मी 0.75 इंच घेतलेला आहे ही क्रॉस रेष आणि इथे मी असा गोल राऊंडला देणार आहे, जेणेकरून आपला प्रॉपर गोल येऊन जाईल. पाहू शकता तुम्ही. आणि आता इथे आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. कमरेचं माप टाकलेलं आहे इथे मी 8.5 इंच आणि शिलाई मार्जिन आपली 2.5 इंच मी ठेवणार आहे. 1 इंच आपले मागील टक्स पॉईंट आणि 1.5 इंच आपली शिलाई मार्जिन. तर पुढील भागामध्ये मी 2 इंच घेतलं होतं, तर 1.5 इंच शिलाई मार्जिन वरती पण ठेवायचे आहे. इथून अर्धा इंच मी कट करून इथून अशी रेष मारून हा भाग मी काढून टाकणार आहे, म्हणजे आपल्याला पाठीचा भाग हा याच्यामध्ये मिळून जाणार आहे.
अशा पद्धतीने आपला हा पाठीचा भाग सुद्धा तयार झालेला आहे. आता अस्तरवर कशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे आणि कशा पद्धतीने आपल्याला पेपर कटिंग करून मापे काढून झालेले आहेत आपले. आता हे की तुम्ही व्हिडिओ आतापर्यंत इथपर्यंत तुम्हाला समजलंच असेल, जर नाही समजला तर व्हिडिओ थोडा थोडा मागे जाऊन तुम्ही पाहू शकता की तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. एक वेळा नाही समजला दुसरी वेळा तुम्ही सुद्धा पाहू शकता, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. आता इथे मी अस्तर घेतलेलं आहे चॉकलेटी कलरचं. आता याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीने मांडणी करायची आहे आणि कशा पद्धतीने शिवायचं आहे हे तुम्हाला दाखवते. इथे मी अस्तर घेतलेलं आहे, बंद बाजू आपल्या बाजूने घेतलेली आहे. तर इथे मी ही आपली इथे अस्तर मी कमी झालेलं आहे का तर मला बाहीला अस्तर लावायचं नाही. आणि बाहीला अस्तर लावण्याचं कारण एक आहे की जाड जास्त दिसत नाही आपण, त्याच्यामुळे बाहीला अस्तर मी नाही लावत वेलवेटच्या ब्लाऊजला. तर अशा पद्धतीने मी याच्यामध्ये वरती मी स्केच करून घेणार आहे. पूर्ण हा पेपर काढलेला आहे, जी पेपर कटिंग ती. माझा आवाज जरी तुम्हाला जाड येत असला तरी व्यवस्थित समजवण्याचा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रयत्न केला आहे. मला वाटेल की तुम्हाला हा व्हिडिओ समजून जाईल आणि प्रत्येक महिलांची इच्छा असते की आपल्याला व्हिडिओ हा पूर्ण कळायला पाहिजे, समजला पाहिजे. तर माझा हा पूर्ण असा गावठी भाषेत थोडा व्हिडिओ आहे, तर तुम्ही समजून घ्या. तर अशा पद्धतीने मी इथे काढून घेणार आहे. बघते मी आता इथं तर माप आपलं कुठे कुठे बसतंय ते. आणि हे आहे ना आपला हा पार्ट आपल्याला थोडासा इथे क्रॉसमध्येच ठेवायचा आहे की जेणेकरून आपल्याला व्यवस्थित आपल्याला छातीचं माप हे इथे मिळून जाणार आहे. त्यासाठी मी ते ॲडजस्ट करून इथे ठेवते की जेणेकरून आपल्याला पूर्ण माप ही आपली बसली पाहिजेत. हे बघा इथं आपलं हे माप बसतंय. बघते मी आता इथं कुठं बसते ते. तर इथे अशा पद्धतीने आपलं हे माप बसलेलं आहे. आता इथे मी पूर्ण स्केच करून घेणार आहे. बऱ्याच ताईंना वाटते की वेलवेटचा ब्लाऊज हा मला पण शिवता येत नाहीये, काय नाहीये. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास असणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे शेवट बघत राहा शेवटपर्यंत, म्हणजे पुन्हा पूर्ण तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजून जाणार आहे.
अशा पद्धतीने इथे आपले पेपर कटिंग इथे मांडून मी अस्तरचं हे कटिंग करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता. तर कशा पद्धतीने आपल्याला जरी अस्तर पुरत नसेल तर कशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं ही सुद्धा तुम्हाला आयडिया याच्यामध्ये आली असणार आहे. अशा पद्धतीने मी ते कट करत आहे पूर्ण अस्तर. आता ब्लाऊज पीस आपल्याला कशा पद्धतीने मांडणी करून घ्यायची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने ही मांडणी आपली पूर्णपणे चुकीची आहे की किनार बाजू इकडच्या साईडला घ्यायची आहे आणि इकडच्या बाजूला आपल्याला माप काढायचं, ही पूर्ण बाजू चुकीची आहे. तर आपल्याला असं न करता हा ब्लाऊज पीस अशा पद्धतीने किनारच्या साईडने मांडून घ्यायचा आहे की जेणेकरून आपला पाठीचा भाग किंवा बाही ही शोल्डर उतरण्याची भीती नसते आणि शक्यतो शोल्डर हे उतरतच नाही. अशा पद्धतीने तुम्ही घेतलं तर पेपर कटिंग करून कापड आतरून, हे बघा इथे मी किनारची बाजू घेतलेली आहे आणि इथे व्यवस्थित अशी मांडून घेतलेली आहे की जेणेकरून हे आपलं सरळ रेषेमध्ये येते, हे आपलं क्रॉसमध्ये जात नाही कापड. तर अशी मांडणी याची करायची आहे. तर आता याची मी इथे किनार जे आहे ती कट करून घेणार आहे. तर बऱ्याच जण काय करतात, जास्त मोठा स्पेस तिकडे आपल्याला भेटतो म्हणून त्या साईडने आपल्याला कटिंग करून त्या साईडने आपल्याला कटिंग नाही करायची. कधी पण आपल्याला किनारची बाजू खालच्या बाजूला घ्यायची आणि इकडच्या बाजूला घ्यायची. जसं की आपण साडीमधला ब्लाऊज पीसची कटिंग करतो ना त्या पद्धतीनेच आपल्याला आपण जे कट करून आणतो ब्लाऊज पीस त्याची कटिंग करून घ्यायची आहे. एवढं बघायचं आहे की आपल्याला ब्लाऊज पीसची उभी लाइनिंगमध्ये ठेवायचं आहे. हे सुद्धा इथे मांडून झालेलं आहे आणि हे सुद्धा आता मी इथे पूर्णपणे छान असं मांडून घेणार आहे. हा भाग इथे आपला निघून जातो व्यवस्थित आणि हे मी इथे क्रॉस घेणार आहे थोडंसं, हे पाहू शकता तुम्ही, असं थोडं इथे मी क्रॉस घेतलेला आहे. आता हे मी पूर्ण कटिंग करून घेणार आहे. तर कटिंग करताना आपल्याला इथून गळ्यापासून इथून करायची नाही, तर पूर्ण हा गळ्याला आपल्या ह्या बाजू राहिली पाहिजे की जेणेकरून आपला गळा सुद्धा व्यवस्थित चिटकला जाईल आणि सगळं होऊन जाईल व्यवस्थित, आपलं अस्तर याच्यामध्ये निघून जाईल. तर आता इथे आपल्याला अस्तरवर मशीन न चालवता हे आपण वेलवेटचा अस्तर याच्यावरती जॉईन करून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. अशा पद्धतीने इथे मी कटिंग करून घेते.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना तुम्ही शेअर करू शकता की अशा पद्धतीने वेलवेटचा ब्लाऊज शिवण्याची ही ट्रिक आहे, ती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. आता आपल्याला ही बाजू जोडून घ्यायची आहे. असं व्यवस्थित आपल्याला हे मांडून घ्यायचं आहे छान असं वेलवेटचं कापड, की जेणेकरून आपलं वेलवेटचं कापड हे शिवताना अजिबात हललं नाही पाहिजे. आता ही बाजूसुद्धा आपल्याला व्यवस्थित याच्यावरती अशी मांडणी करून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही दाखवते मी तुम्हाला. आता इथे मी एक हा फेविकॉल आहे, हा फेविकॉल मी इथे याच्यावरती मी टाकणार आहे. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने ते फेविकॉल त्याच्यावरती लावण्याचा प्रयत्न करते. प्रयत्न म्हणजे आपण अशा पद्धतीने फेविकॉल लावून घ्यायचा आहे. तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला वेलवेटच्या ब्लाऊजची खास ट्रिक इथे मी दाखवली आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे हे असं मी पूर्ण बाजूने फेविकॉल लावून घेतलेला आहे की 10 रुपयाचा फेविकॉल आहे. खूप छान फायदा आहे या फेविकॉलचा. तर आता इथे आपल्याला व्यवस्थित इथे आपलं कापड सुद्धा हलणार नाही आणि गळा सुद्धा एकदम व्यवस्थित निघेल. या पद्धतीने मी तुम्हाला वेलवेटच्या ब्लाऊजची कटिंग दाखवलेली आहे. हे बघा, आता हे आपलं 5 ते 10 मिनिटांमध्ये हे कापड पूर्णपणे सुकून जाईल. तर तोपर्यंत आपण हे दुसरं पण चिटकवून दाखवते मी तुम्हाला. तर इथे सुद्धा मी इथे या दोन्ही बाजूंना फेविकॉल लावून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे ही अस्तर जोडण्याची. तुम्ही वेलवेटचाच ब्लाऊज नाही तर इतर कोणत्याही ब्लाऊजला तुम्ही अशाच पद्धतीने अस्तर जोडून घेऊ शकता. याच्यावरती तुम्ही इस्त्री जरी थोडीशी मारून घेतली तरी चालेल किंवा असं सुद्धा खूप छान चिटकून बसतं. हे पहा, मी अशा पद्धतीने इथे लावलेलं आहे. आता आपल्याला ही बाजू इकडच्या साईडला आणि ही बाजू इकडच्या साईडला टाकून घ्यायची आहे. याच्याने सुईला सुद्धा आता तुम्ही म्हणसाल या गमने सुईला काही प्रॉब्लेम होतो का, तर कुठल्या सुईला या गमने काही प्रॉब्लेम होत नाही. हे पहा, आपलं व्यवस्थितरित्या कुठेही गोळा न होता हे अस्तर चिटकवून होणार आहे. आता हे 5 ते 10 मिनिटांमध्ये हे अस्तर सुकून जातं आपलं फेविकॉल लावलेलं. इथे आपले पूर्णपणे अस्तर इथे चिटकावून झालेले आहेत. आता हे सुकेपर्यंत आपण बाहीची कटिंग करून घेणार आहोत. तर इथे आता मी हे कापड घेतलेलं आहे, असंच मी इथली सुद्धा किनार मी इथे कापून घेतलेली आहे. आता आपल्याला याची 4 पदरी घडी करायची आहे. मी अस्तर याला लावणार नाही का तर खूपच जाड दिसेल, याच्यामुळे या वेलवेटच्या ब्लाऊजला मी अस्तर लावलेलं नाही, का तर कापडसुद्धा खूप छान आहे, अस्तर लावण्याची काहीच गरज नाही, काही फसकणार नाही आहे, त्याच्यामुळे मी याला अस्तर लावणार नाही. तुम्ही सुद्धा एक खास ट्रिक याच्यामध्ये वापरून घ्या की जेव्हा आपण अस्तर लावतो त्यावेळेला बाहीसुद्धा आपल्याला खूप जाड वाटते आणि आपला दंडसुद्धा जाड वाटतो. तर खास करून वेलवेटच्या ब्लाऊजला तुम्ही सुद्धा अस्तर लावू नका, काही प्रॉब्लेम येत नाही. वेलवेटच्या ब्लाऊज हे पीस हे खूप छान असतं आणि ते फसकत नाही कुठे सुद्धा. तर आता मी इथे आपली 10 इंचाची माझी बाही आहे उंची, तर आता मी तुम्हाला इथे दाखवते. तर इथे मी 10 इंच माझी उंची आहे ब्लाऊजची. तर याच्यामध्ये मी अर्धा इंच वरती मार्जिनला आणि खाली 1 इंच असं मिळून मी 1.5 इंच याच्यामध्ये ॲड करणार आहे. हे पहा, असं या पद्धतीने 11.5 इंच इथे मी बाही घेतलेली आहे. आता इथे मी मुंडा खुली 3.5 इंच घेणार आहे. आपला बाहीचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर हा लॉंग जरी स्लीवज असली आणि एल्बोपर्यंत जरी असली तरी तुम्ही हीच ट्रिक वापरायची आहे की छातीच्या मापावरून आपल्याला बाहीचं माप काढायचं आहे. आता छातीचे माप मी तिथे 10.5 इंच टाकले होते, तर इथे सुद्धा आपल्याला क्रॉसमध्ये 10.5 इंच घ्यायचं आहे. आता इथे बसत नाहीये तर अर्धा इंच आपण तिथे पुन्हा वाढवून घ्यायचं आहे शिवताना. अशा पद्धतीने इथे मी आता इथे 10 इंच येते आपले माप, तर 10 इंच इथे आपल्याला घ्यायचं आहे. आता मी इथे 10च्या निम्मच करणार आहे, नंतर आपल्याला ते शिलाई मार्जिनमध्ये आपण वाढवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे हे मी अर्धा इंच इकडे आणि इकडे घेतलेलं आहे. इथे वरती अर्धा इंच, इथे खाली अर्धा इंच आणि इथे सुद्धा थोडा अर्धा इंच घेऊन इथे व्यवस्थित असे स्लीव्ज काढणार आहे. हे आपली मी 10 इंचाची स्लीव्ज इथे काढलेली आहे. तर इथे मी केलेलं काय आहे, 1 इंच आपल्याला इथे पट्टी थोडीशी दुमडण्यात जाणार आहे आणि वरती शिलाई मार्जिनमध्ये तर 10 प्लस 1.5 इंच असं मिळून मी 11.5 इंचाचं इथे टाकलेलं आहे. आणि इथे क्रॉस आपल्याला 10.5 इंच टाकायचं आहे की जेणेकरून आपल्याला छातीचं माप इथे टाकायचं होतं. तर इथे थोडासा कपडा आपल्याला शिल्लक नसल्यामुळे मी इथे 10 इंच टाकलेला आहे. थोडा काही प्रॉब्लेम होणार नाही, जर आपला ब्लाऊज असेल तर चालून जाईल, जर कस्टमरचा असेल तर तुम्ही इथे थोडासा तुकडा ॲड करू शकता. तुकडा ॲड करून तुम्ही ब्लाऊज पूर्णपणे व्यवस्थित छान शिवू शकता. आता इथे मी 10.5 इंच इथे क्रॉस घेतलेला आहे असं समजा आणि इथे त्याचा 10.5चा मध्य केलेला आहे. मध्य करून इथे मी 1 इंच घेतलेला आहे, इथे 1 इंच आणि इथे 1 इंच. हा आहे 1 इंचचा पहिला फ्रंट. आपल्याला अर्धा इंचचा इथे घ्यायचा आहे, अर्धा इंच इथून घ्यायचा आहे. आपण मुंड्यासाठी सुद्धा अर्धा इंच वापरलेला आहे, त्यासाठी सुद्धा इथे अर्धा इंच घ्यायचा आहे. आणि इथे 2 इंचावरून आपल्याला इथून पाठीमागचा भागचा मुंडा साईज आकार काढायचा आहे. तर आता मी इथे बाही कट करून घेणार आहे आणि थोडासा फुटका मारणार आहे की जेणेकरून आपल्याला बाहीचा मध्य मिळणार आहे त्यासाठी. आता इथे मी माझा दंडघेर आहे 6.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवणार आहे मी. इथून आपल्याला इथे क्रॉस घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तुम्ही इथे नंतर लेस सुद्धा लावू शकता किंवा असं सुद्धा ठेवू शकता की जेवढं सिंपल ब्लाऊज शिवाल ना तेवढं तुम्ही रिच लुक येणार आहे. तर त्यासाठी आपल्याला खूप सिंपलच हा ब्लाऊज शिवायचा आहे. तर कोणाला आवड असते बघा लेस ती लावायची, तुम्ही लेस सुद्धा लावू शकता, पण जास्त करून असं वेलवेटचा ब्लाऊज छान आहे, सुंदर आहे लुक येण्यासाठी तुम्ही खूप असं सिंपल ठेवला तर खूप भारी लुक येतो त्याला, कुठलीही लेस न लावता. एक स्टोनची लेस सुद्धा तुम्ही लावू शकता, त्याच्याने सुद्धा भारी लुक येणार आहे. स्टोनच्या लेसचा सुद्धा कसा आपल्याला लेस कशी लावायची याचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे बाही ही कट करून झालेली आहे. आता इथे आपलं हे सुकलेलं आहे थोड्या प्रमाणात, तर मी इथे कट करून घेणार आहे पूर्ण हे, की जेणेकरून आपला अस्तर सुद्धा कुठं हलणार नाही याची काळजी मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे. मला असं वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल आणि वेलवेटचा ब्लाऊज शिवण्याचं तुमचं खूपच सारं टेन्शन गायब झालं असेल. तर चॅनल आवडला असेल आणि पुढील व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर हाच व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक तुमचं मनापासून आणि प्रेमाने एक लाईक द्या, म्हणजे तुम्हाला पुढील माझे व्हिडिओ असेच नवीन काही काही नवीन काहीतरी ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. आता हा शिवण्याचा व्हिडिओ आहे जो आहे तो मी लवकरच अपलोड करणार आहे, तो सुद्धा तुम्ही बघत राहा की कशा पद्धतीने मी ह्याला एक सुद्धा टाका न घालता अस्तर जोडलेला आहे वेलवेटच्या ब्लाऊजला.
अशा पद्धतीने मी सर्व वेलवेटचे पेपर कटिंग ही अस्तर आता कट करून घेणार आहे. जे आपलं एक्स्ट्राचं कापड आहे ते हे पहा, तुम्ही पाहू शकता किती छान असं वेलवेट आपलं अस्तर गोळा न होता किती छानरित्या आपलं हे कटिंग करून झालेलं आहे आणि अस्तर सुद्धा चिटकवून झालेलं आहे. कुठेही झोळ दिसतोय का तुम्हाला? तुमचं हे टेन्शन तर खूपच गायब झालं असेल की हा व्हिडिओ बघण्यामुळे, असं मला वाटतंय. मला वाटतंय की मी हा व्हिडिओ तुम्हाला खूप छान समजून सांगितलेला आहे. तुम्हाला समजला का नाही हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचे जरी काही प्रश्न असतील तर काही ब्लाऊज बाबतीत तरी पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. एका ताईची एक कमेंट आलेली आहे की माप तर हेच आहे पण मला थोडासा छातीमध्ये फिट होत आहे, त्यावरती एक व्हिडिओ बनवा. तर त्या ताईंसाठी पण मी एक व्हिडिओ बनवणार आहे. जर त्या ताईंनी हा व्हिडिओ पूर्ण बघितलेला असेल तर त्यांना समजून जाईल की हा माझ्यासाठीच व्हिडिओ बनवलेला आहे. त्या ताईंचं नाव आता मी घेणार नाही. जर तुमचं असंच नाव घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये तसं सांगा की कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, तर त्यांच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बनवू शकते. हे बघा, आपलं कुठेही गोळा न होता आणि कुठेही अस्तर काही न होता हा व्हिडिओ खूप छान आपला झालेला आहे तयार. तर अशा पद्धतीने आपल्या इथे संपूर्ण अस्तर हे जोडून झालेलं आहे की जे की शिलाई न टाकता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आला वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचे जे काही प्रश्न असतील तुमच्या ब्लाऊजच्या बाबतीत, कुठल्याही ब्लाऊजच्या बाबतीत, तर तुम्ही मला नक्की कमेंट करून विचारा. तर आता तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघितला असेल तर एक छोटंसं लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर सबस्क्राईब यासाठी करून ठेवा की पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला एक छोटी छोटी ट्रिक मी सांगत राहणार आहे, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.